निफाड तालुक्यात पावसाचे तांडवनृत्य सुरूच, अनेक मार्ग झाले बंद, अनेक देवस्थानचा संपर्क तुटला. निफाड तालुक्यात काल सायंकाळपासून धोधो पाऊस बरसत आहे. या पावसामुळे द्राक्ष पंढरीतील शेतीची प्रचंड वाताहत झाली आहे. काल कोसळणाऱ्या धोधो पावसामुळे निफाड शहर आणि परिसरामध्ये द्राक्ष शेतीसह सोयाबीन, मका या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. निफाड शहरात कालपासून कोसळणाऱ्या पावसामुळे शेतातून वाहणारे पाणी महामार्गावर आल्याने नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग बंद झाला आहे. तसेच नांदूर मधमेश्वर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे नांदूर मधमेश्वर पूल पाण्याखाली गेल्याने निफाड सिन्नरचा संपर्क तुटला आहे. तसेच निफाड शहरातील ग्रामदैवत संगमेश्वर मंदिराला पूर पाण्याचा वेढा पडला आहे. तसेच भद्रा मारुती मंदिर देखील पाण्याखाली गेले आहे. विनता नदीला पूर आल्यानंतर देशभरात प्रसिद्ध असलेल्या हिंगलाज देवी माता मंदिराकडे जाणारा हा मार्ग देखील बंद झाला आहे. काल झालेल्या या पावसामुळे श्रीरामनगर मध्ये देखील पाणी घुसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. दरम्यान कालपासून धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे निफाडच्या शेतीचे कंबरडे मोडले आहे. प्रशासनाने यात तातडीने गंभीर दखल घेऊन या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावे अशी मागणी आता येथील शेतकऱ्यांनी केली आहे. DM न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.